नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सुरू केलेली नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे, जी त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि शेती कामात मोलाची ठरत आहे. तर या व्हिडिओमधून आपण या योजनेची सविस्तर माहिती, लाभ घेण्याची प्रक्रिया आणि योजनेचे महत्त्व समजून घेणार आहोत. तर मंडळी, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वार्षिक 2000 रुपयांचे 2 हप्ते देण्यात येतात, म्हणजेच एका वर्षात एकूण 4000 रुपये तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातात. तर ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यास मदत करते. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे गरजेचे आहे, जसं की महाराष्ट्र राज्यातील शेतकरी असणे आणि शेतजमीन मालकी हक्क असणे गरजेचे आहे. तर 7/12 उतारा स्वतःच्या नावावर असणे गरजेचे आहे. तसेच आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. तर ऑनलाईन स्थिती तपासण्याची प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची स्थिती तपासण्यासाठी एक सोपी ऑनलाईन प्रक्रिया उपलब्ध आहे. तर प्रक्रिया बघा काय आहे. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटवर उजव्या कोपऱ्यातील बेनिफिशियल स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आपला नोंदणी क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. तर कॅप्चा कोड भरा. गेट डाटा बटनावर क्लिक करा. तर या प्रक्रियेनंतर आपल्याला खालील माहिती दिसेल, जसं की लाभार्थ्यांचे संपूर्ण नाव, नोंदणी क्रमांक, मोबाईल क्रमांक, बँक खाते तपशील, हप्त्यांची स्थिती. योजनेअंतर्गत निधीचे वितरण 2 हप्त्यांमध्ये केले जाते. तर पहिला हप्ता 2000 रुपये, तर दुसरा हप्ता 2000 रुपये. तर प्रत्येक हप्ता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातो. तर हप्ते मिळाल्याची पुष्टी लाभार्थ्याला SMS द्वारे कळवली जाते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.